नमस्कार मी मनोहर पवार जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं मी सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत करतो माझ्या माझ्यासमवेत बिग मराठी टी व्हीचे संपादक प्रकाश करणेकर आहेत साहेब नमस्कार, नमस्कार नमस्कार गेले पंधरा दिवस आपण जत तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळे गावोगावी फिरतो आहेत आपण आता जवळजवळ चार ते पाच गावं करून वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील देवस्थानच्या या ठिकाणी आपण जेवणासाठी खास करून थांबलेलो आहोत घरातून डबा आणलेला आहे मात्र इथं आल्यानंतर या देवस्थानामध्ये ताट भात आणि आमटी देवस्थानची आपल्याला मिळालेली आहे आपण ते घेऊन या ठिकाणी आपण जेवण करतो आहे गेले पंधरा दिवस तालुक्यामध्ये आपण फिरतोय वेगवेगळ्या लोकांशी आपण भेटलो एकंदरीत निवडणुकीचा माहोल काय आहे हे लक्षात आला एकंदरीत फिरत असताना जोध तालुक्यामध्ये अजूनही आता आज पंधरा तारीख आहे बरोबर आता नुकतंच आपण जेवण करून संकेते कर्नाटकाचे मुख्यमंत्री माननीय सिद्धारामय यांची सभा आहे त्या सभेसाठी आपण जाणार आहोत काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचाराचा ती सभा आहे त्या ठिकाणी आपण जातोय सभा संपल्यानंतरसुद्धा आपण चार ते पाच गावं आपण करणार आहे थेट आपण ग्राउंड लेवलवर जातो आहे आपण अगदी कुणालाही फोन न करता आपण त्या गावात जातो आहे आणि त्या थेट कट्ट्यावर बसले लोक असतील दुकानातले लोकं असतील रस्त्यावर जाणारे लोक असतील काही शेतकरी दूध घालायला जातात त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतो आहे जेणेकरून तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे लोकांच्या मनात काय आहे सरकारविषयी लोकांची काय भावना आहे विरोधी पक्षाविषयी काय भावना आहे ते जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करतो आहे त्यामुळे आपण इथून अठरा सुद्धा आपण ते फिरणार आहोत आणि जवळजवळ आता पन्नास साठ गाव झालेले आहेत अजूनही चाळीस गाव आपण अठरा तारखेपर्यंत पूर्ण करणार आहे असं शंभर गावात आपण फिरणार आहे त्यामुळे एकंदरीत चित्र काय आहे ते डोळ्यासमोर येणार आहे तुम्हीसुद्धा माझ्या दिवस बरोबर दहा ते पंधरा दिवस आहे त्यामुळे तुम्हाला काही आलेले अनुभव या ठिकाणी शेअर करा नमस्कार Uh, सध्या आपण गेले पंधरा दिवस, ते वीस दिवस झाले आपण फिरतोय कारण दररोज एक गाव दररोज एक दिवस एका दिवसात कमीत कमी चार ते पाच गावं हे आपण कव्हर करतोय तर त्या माध्यमातून बऱ्याच लोकांना आपण भेटलो दररोज कमीत कमी चाळीस ते पन्नास लोकांना एका गावात याप्रमाणे आपण दररोज शंभर ते दोनशे लोकांना आपण भेट घेतोय त्या लोकांच्या मधून निवडणुकीसंदर्भातला जो उत्साह आहे काही अंशी काही कार्यकर्ते दाखवतात मग बऱ्याच गावात जे संदर्भातली जी माहिती पोचायला पाहिजे किंवा त्याचं ज्ञान मिळायला पाहिजे किंवा कधी निवडणूक आहेत काय आहेत कशा का का पद्धतीने निवडणूक होत आहे किंवा काय होत आहे या संदर्भातली थोडीशी माहिती पण पोहोचत नसल्याचं आपण आपल्याला प्रखरतेनं जाणून येत आहे आणि दुसरी गोष्ट आम्ही बऱ्याच लोकांना विचारतोय बाबा कधी आहे मतदान माहिती आहे तुम्हाला कोण आलते का तुमच्याकडे हे थोडस प्रकृतीने आम्हाला दिसून येत आहे बाबा निवडणुकीबद्दलच जे तळागाळ माहिती जायला पाहिजे होती ती माहिती जाताना दिसत नाहीये एकंदरीत यासाठी प्रशासन सुद्धा जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे प्रचार फेरी काढत आहे मग <coughs> जेवढ्या ताकदीनं ग्रामीण भागात पोचायला पाहिजे त्या ताकदीनं तिथं पोचलं जात नाही पोचलं आणि एक सरकारी कर्मचारी सुद्धा अजूनही कुठं पोचलेले नाहीत आपण बघतो एक ग्राउंड लेवलवर होतो काही शेतामध्ये आपण काही महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यांना अक्षरशः कुठलं मतदान सुरू आहे कोणकोण उभारायला आहे किती उमेदवार हो आहेत मतदान किती तारखेला आहे काही माहीत नाही कार्यकर्तेसुद्धा आपण बघितले काल आपण बिळूर मतदारसंघात होतो हो। बिळूर मक मतदारसंघात काही गावामध्ये आपण गेलो होतो काही गावामध्ये नुसत्या गाड्या प्रचाराच्या फिरत होत्या कार्यकर्ते नुसतेच पळापळी करत होते बरोबर मात्र थेट लोकांच्यापर्यंत अजून कोण पोचलेलं नाही पोचलेलं नाही कोणाला अजून पॅम्पलेट दिलेले नाहीत त्यानंतर कोणाला कशाची माहिती नाही कुठला पक्ष निवडणूक लढवत आहे त्यानंतर हे माहीत नाही मग ते जाहीरनामा कोणाचा जा काय आहे ते तर पुढचा भाग आहे बरोबर अनेक लोकांना पक्षांचे जाहीरनामे माहीत नाहीत ग्रामीण भागामध्ये जवळजवळ अनेक गावात पेपर जात नाहीत लोक पेपर वाचत नाहीत लोकांना माहिती नाही लोकांच्याकडे मोबाईल आहेत पण त्या मोबाईलवर जे बघायला पाहिजे ते लोक बघत नाहीत त्यामुळं लोकांच्या पर्यंत ही माहिती जाणं गरजेचं आहे त्याशिवाय साठ ते ऐंशी टक्के मतदान होणार नाही बरोबर अक्के वाढण्यासाठी काय करावं लागेल आता जसं पूर्वी आपण ज्यावेळी लहानपणी होतो त्यावेळी बऱ्याच भिंती रंगवल्या जातो त्या प्रचार माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून की प्रत्येक रंग रंगाने भरलं जातो त्यामध्ये समोर दिसायचं दिसायचं धरी माणूस त्यानंतर असे बरेच चिन्ह होते गाय गाय वासरू वासरू हात चिन्ह होते असे बरेच चिन्ह होते अलीकडे प्रचार माध्यमातून जसं बदलले <coughs> सुधारणा झाली सुधारणा झाली त्यामध्ये आणि जर नवीन संकल्पना आले ते बदलत गेले आता जे पाठिंबाच्या निवडणुकीत किंवा त्याच्या पाठिंबाच्या निवडणुकीत जे प्रचार किंवा जे कलाकार मंडळीकडून ते सादर केलं जात होत मतदान का करावं कशासाठी करावं हा वगनाट्य असायचं हे असं काही आता शाही राहायचे मतदान कशासाठी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी जो प्रसार माध्यमातून केला जात होता प्रयत्न आता तसा प्रत प्रयत्न केला जात नसताना दिसून येत आहे खऱ्या अर्थानं जत शहरात जर सोडलं तर बाकीच्या ठिकाणी बाकीच्या बऱ्याच गावात मतदान किती तारखेला हे सुद्धा कळेल असे झाले लोकांना तर त्यामुळं का काय वाढलेलं आहे की नेमकं प्रशासन कमी पडतंय की काय अशी एक शंका निर्माण होत आहे पण राजकीय पक्षाची सुद्धा साहेब जबाबदारी आहे हां राजकीय पक्षाच्या पदाधिकारी असेल ग्राउंड लेवल त्यांचे बूथ कमिटी असतील त्यांचे काही पदाधिकारी असेल ह्यांचीसुद्धा जबाबदारी आहे लोकांना तुमचं चिन्ह सांगा त्याचं काय आम्हाला घेणे पण तुम्ही प्रबोधन पण करा की मतदानला तुम्ही शंभर टक्के आलं पाहिजे मतदानला येताना कुठले कुठे डॉक्युमेंट आणलं पाहिजे आधार कार्ड आलं पाहिजे रेशन कार्ड असेल तुमचं ड्रायविंग लायसन्स असेल किंवा तुमचं पॅन कार्ड असेल हे तुम्ही एक ओळखपत्र पाहिजे बरोबर आणि सहा महिन्या अगोदर तुम्ही तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का नाही हे सुद्धा चेक केलं पाहिजे आणि या बेसिक गोष्टी होत नाहीत बरोबर केवळ मोठ्या प्रचारसभा घेतल्या किंवा भाषणं केले हे केले ते लोकांच्यापर्यंत एवढं पोचत नाही यासाठी प्रशासना प्रयत्न करायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला जसं तुम्ही म्हंटल ना जसं प्रशासनाची जबाबदारी आहे त्याचप्रमाणे तेवढ्याच प्रमाणात राजकीय पक्षांसुद्धा जबाबदारी आहे खरोखर प्रचार झालाय का केवळ सभा आणि नुसत्या मोठ्या मोठ्या भाषण झाली तर निवडणूक झाली नाही असं खऱ्या अर्थानं निवडणूक किती तारखेला आहे काय मुद्दे आहेत काय काय मुद्दे आहेत ह्या सगळ्या मुद्दे येणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे तर तर आपल्या मतदानाची टक्केवारी वाढणार आहे अन्यथा काय होणार प्रत्येक वेळी चर्चा होते फक्त मतदानाची टक्केवारी घसरली कमी झाली ह्याच विषयावर केवळ चर्चाच होती नसते हे वाढण्यासाठी त्याचा प्रयत्न केले जात नाही हे असं प्रकार सध्या जाऊन दिसून येत आहे तर दुसऱ्या बाजूला राजकीय पक्षाच्या प्रचारच्या वेळी वीस तारखेला मतदान आहे हे उघडपणे सुरुवातीलाच सांगायला पाहिजे तर ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जे पोचणार आहे तेच खाली तळागापर्यंत पोहोचणार आहे खरा हे प्रयत्न करणं गरजेचं हे थोडस जाणीव आहे आता दुसरे उदाहरण सांगितलं तर आज सकाळी मला अकरा वाजता धावणवाडी तालुक्याचा तिथून एक फोन आला बर की आम्ही प्रचाराचा शुभारंभ करणार तुम्ही या म्हणजे आज पंधरा तारीख आहे वीस तारीख मतदार आहे अजून काही होत प्रचाराचा शुभारंभ बरोबर नाही म्हणजे ते लोकांनी म्हणजे पोचणार कधी पोचणार म्हणजे अशी अवस्था सगळीकडे आहे त्यामुळे यासाठी खास करून प्रशासन असतील राजकीय पक्ष असतील किंवा विविध सामाजिक संघटना असतील जे काही व्यापारी असतील किंवा मोठे शेतकरी असतील किंवा आमच्यासारखे पत्रकार असतील विविध संघटना असतील सुद्धा प्रबोधन करणं गरजेचं आहे बरोबर हे काय कर एका, एका प्रशासनाची जबाबदारी नाही आहे नाही हा लोकशाहीचा एक मोठा महोत्सव आहे महोत्सव आहे आत्ता दिवाळी संपली आता हे अगदी लोकशाहीची दिवाळी आहे हो लोकशाहीची दिवाळी त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जसं संविधान लिहिलेलं आहे संविधान नुसार हा देश चालतोय बरोबर त्या पद्धतीनं लोकांच्या पर्यंत या निवडणुकीचा महोत्सव पोचला पाहिजे यासाठी सगळ्या बरोबर सगळ्या संघटनांनी प्रयत्न केले पाहिजे त्याशिवाय हे जाणं पाहिजे आता मध्यंतरी आता काल आपण वजरवाडी गावी गेलो तर एका चेक एका वयस्कर माणसाने सांगितलं खरच निवडणूक आहे का म्हणला आमच्या इथं काय दिसून येत नाही आम्हाला कारण मतदानच तारखेला हेच त्यांना माहीत नाही म्हणजे एवढं तिथं तिथल्या त्या टोटली राजकीय पुढारी म्हणा किंवा राजकीय कार्यकर्ते म्हणा यांना ते तळागाळ मेसेज जर पोच होत नसेल तर त्या व्यक्तीने काय करायचं दुसरी गोष्ट काही मंडळी शेतात असतात गावात असतील तर ठीक आहे काही मंडळी शेतात असतात काही आपल्या ग्रामीण भागात शेतात बऱ्या वर्षी शेतात राहतात ते निरोप सुद्धा तिथे जात नाहीये काल आम्ही तर त्या वयस्कर व्यक्ती सांगितली आम्हाला मतदान कधी आहे माहिती म्हणजे त्यामुळं आम्हालाच आश्चर्यचा धक्का बसला बाबा त्या लोकांना अजून याची माहिती सुद्धा नाही बाबा मतदान कधी आहे तर ते कसं होणार आहे किती तारखेला आहे सुद्धा नाही हे लोक यायचे कसे मतदान याच्या गांभीर्याने दखल घेण्याची अगदी नितांत गरजेचं आहे आपण आपल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतो आपण प्रबोधन करतोय सांगतोय आपण इथून सुद्धा तारखेपर्यंत आपण सर्वांना प्रबोधन करूया परीनं आणि आमच्या बरोबर सर्वांनी करायला पाहिजे त्यानंतर आपण काल सगळ्यावरून बसरगी तालुक्यात जात जिल्हा सांगली इथे आलो त्या ठिकाणी चेक काय चेक नाका बरोबर सगळे कर्मचारी बसले होते चेक करत वगैरे त्यानंतर काही गाड्यांचे चेक केले त्यानंतर त्यातून काय म्हणजे असं काय म्हणायचं तुम्हाला ते चेक नाके सगळे आहेत सगळं चाललं व्यवस्थित चेकअप होत आहे चेक नाके आहेत काही गरजेचे पण आहेत काही ठिकाणी खऱ्या अर्थानं जो अवैध मार्गाने जो निवडणुकीचा के प्रसार केला जात आहे त्याला रोखण्याला त्याला पायबंद घालायला हे गरजेचं पण आहे काही ठिकाणी खरंय आणि काही ठिकाणी गरज नसताना सुद्धा चेक केलं जातं हे पण चुकीचं आहे खऱ्या अर्थानं त्या ज्या ठिकाणी चेकपोस्ट आहेत अगदी प्रामाणिक रात्र रात्र रा चोवीस चोवीस तास ड्युटी करून कर्मचारी थांबवून काम करतात आपण प्रत्यक्ष बघितलोय रात्री मला वाटतं नऊ साडे नऊ वाजले होते एवढ्या अंदार सुद्धा था थांबवून कर्मचारी गाड्या चेक करत होते थंडीचे दिवस आहे थंडीचे दिवस आहे थंडी दिवसामध्ये प्रामाणिकपणे काम करतात प्रामाणिक काम करतात सुद्धा त्यांना तिथं चांगली व्यवस्था नाही ढाच चावत होते बरेच बरेच व्यवस्था पण थोडस जवळपास तिथं चांगलं पाणी मिळतं अशी सुद्धा अवस्था नाही आहे पण काल बघितलं प्रदेशात खऱ्या अर्थानं तिथं पोस्ट पाहिजे सुद्धा आहे कारण कर्नाटक म्हणून गाड्या येतात बऱ्याच गाड्या त्या गाड्यामध्ये काय आहेत आता त्या कर्मचे आपण भेटून विचारलं सुद्धा त्यांच्या बाईट पण घेतल्या आपण बाईट घेतल्या त्यांचे काय खऱ्या अर्थानं काय नेमकं ते सांगितलं सुद्धा कर्नाटकमधून बऱ्याच प्रमाणात तिकीट अवैध गुटखा बाकी सगळ्या गोष्टी ह्या ये सगळ्या येतात ह्या रोखण्यासाठी आमचा हा बंदोबस्त आहे त्यामुळं प्रामाणिक काम करणारे कर्मचारी सुद्धा दिसले आपल्याला आहेत प्रामाणिक काम करणारे कर्मचारी आहेत पण काही कर्मचारी प्रामाणिक चुकारपणा करणारे सुद्धा कर्मचारी आहेत ते नाकारून चालणार नाही आहे खरं आहे दोन्ही गोष्टी आहेत त्याला त्यानंतर एकदा पण उमदीहून येत असताना रात्री साडे अकरा वाजता सुनाळ हा ते कर्म कर दर हुँ हुँ काही कर्मचारी गाड्या चेक करत होते त्यानंतर काही सोडत होते काही गाड्या तसंच पण आले चांगले अनुभव आले आपल्याला म्हणून तुम्हाला म्हटलो खऱ्या अर्थानं काही ठिकाणी गरजेचं आहे काही ठिकाणी सुद्धा नाही आहे आहे बरोबर असे चुकीच्या पद्धतीने चेक केले जाते ह्या जा पण गोष्टी त्यामध्ये येतात बरोबर आता आपण मग अशी विषय बोलतो टक्के मतदानाची टक्केवारी वाढण्यासंदर्भातला विषय तर त्यामध्ये ज्या ज्यावेळी मतदान असते खऱ्या अर्थानं सुट्टी दिली जाते त्या सुट्टीचा उपभोग मतदानासाठी करून घ्यायचा आहे हां खऱ्या अर्थानं काय होते चला बाबा आता सलग सुट्टी आलेत नोकरदार वगैरेचे आणि काय मतदानाची आपल्याला काय गरज आहे ते असं म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं रांगेत उभारून मतदान करणं गरजेचं आहे अन्यथा काय होतं सरास बऱ्याच ठिकाणी चला सुट्टी आहे तीन चार दिवस सुट्टी आहे सलग चला कुठं बाहेर जाऊन या असं न करता प्रत्येकाने रांगेत थांबून जरी वेळ होत असेल तुम्हाला बघा आठवते का लोकसभेच्या वेळेला आपण काही बूथवरती फिरलो काही बूथवरती माहिती असताना एका बूथवरती जतमध्ये गर्दी होती गर्दी होती गर्दी होती त्यावेळेला काही लोक गर्दीला वैतागून चालले होते पर चालले आपण आल्यानंतर मग आपण त्यांना प्रबोधन केल्यानंतर ते परत लोक जाऊन मतदान केले प्रत्येकाने करण्याची गरज आहे एक सामाजिक बांधिलकी जपत जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष या तालुक्यामध्ये पत्रकारिता केलेली आहे पण अतिशय सामाजिक बांधिलकी जपणारे आम्ही आहोत एक वेगळ्या पद्धतीने आपण तालुक्यामध्ये काम करतोय आम्ही सुद्धा येणाऱ्या वीस तारखेपर्यंत एक सामाजिक बांधिलकी जपत जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे मला आणखीन एक बोलायचं आहे बऱ्याच ठिकाणी आपण जातो गावोगावी त्यांच्या थेट मुलाखती घेतो आणि बाबा काय का तुमचं काय मत असं विचारून घेतो त्यांना बऱ्याच ठिकाणी आमच्या सुद्धा टीका होतात बाबा हा माणूस याच पक्षाचा आहे बाबा हा माणूस याच पक्षाचा आहे तुम्ही असंच प्रश्न विचारा तुम्ही तसेच माहिती सांगा ह्या गोष्टी काही लोकांनी कमेंट देतात काही गोष्टी हा सुद्धा गरजेचं आहे बाबा आम्ही कुठल्याही गावात जातोय त्या गावात कुठल्याही माणसाला आपण फोन करून सांगत नाही बरं आज आपण एका बाजूला गेलो तर दुसऱ्या उद्या दुसऱ्या बाजूला काल आपण बिरळ होतो आज तर संघ बघत आहे एका दिवशी तर आपण पूर्णपणे विरोधात होतो त्या गावात आहे तर दुसऱ्या गावात गेलो कधी बिरणाळ आहे तर कधी आपण अंतराळ होतो खरं म्हणजे असं एकाच गावी जात नाहीये ते बाबा वाटणार लोक ह्यांच्या गावी गेल्यानंतर लगेच पुढच्या गावी वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या पक्षाचं प्राबल्य प्राबल्य असतं त्या शर्धी लोकांचं लोकांचं म्हणणं आहे काय सांगायचं आम्ही काय त्यांना काय सांगता परत दुसरा अनुभव म्हणजे एसटी डेपोत आपण सांगायचं आपण मला वाटतं रात्री आठ साडेआठ वाजता आपण गेलो आठ साडे आठ कोण असतील असं आम्हाला सुद्धा वाटत होत आता तिथं जे जागेवर होते ती लोक जी माणसं ते प्रवासी होते त्या माणसाक आपण थेट मुलाखत घेतल्या त्यांच्या मतानुसार काय मी काय कोणाला सांगून गेलो तो बस याच वेळेला लागते याच वेळी बसमध्ये जायचं आहे कुठं मुंबईचा आल्या पुण्याला बस साधारण झाल्या आम्हाला सुद्धा पण नव्हत्या कंडक्टरला आम्ही विनंती केलो एक दोन मिनिटं थांबव म्हणून आमच्यासाठी व यांचं मत काय यांचं काय हे मत आम्ही जाणून घेण्यासाठी थांबलो होतो तर त्या बऱ्याच लोकांचं असं मत होतं की त्या त्या पक्षाचं त्या त्या विषयाचं त्यांनी त्या त्या विषयाचा त्यांनी उलगडा केला मग खऱ्या अर्थानं जे विविध पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे लोक आहेत त्यांनी खऱ्या अर्थान हे समजून घ्यायला पाहिजे आपण काय लिहितोय किंवा आपण काय कमी करतोय ह्या गोष्टी त्यांच्या पण जाणंच गरजेचं आहे कारण करताना आपण बाबा खऱ्या अर्थानं बघा ना, ना, ना तुम्ही प्रत्यक्षात प्रत्येक एक बातमी काढून बघा काय आहे खऱ्या अर्थानं होतंय का प्रबोधन किंवा काय होतंय काय कुठल्या पक्षाच्या बाजू घेतोय किंवा नाही घेतोय प्रत्येक गावात तुम्ही म्हटल्यासारखं ज्या त्या गावात ज्या त्या पक्षाचं वजन असतंय ज्या त्या पक्षाची कामं केली असतात असते हां असं कुठं नाही आहे बघा ह्याच गावात अमुकश माणसाने काम केलं अमुकश माणसाने काम केलेलं नाही असेल आपण ठेवतोय मला एक त्यामध्ये असं जाणवलं एस टी मध्ये आपण कौल जनतेचा घेण्यासाठी गेल्यानंतर पाच ते सहा प्रवेश असे भेटले की आम्ही मिरजेला हो चाललोय हो त्यामध्ये म्हातारी माणसं होते महिला होते माझ्या डोक्यात असलं की जत शहरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र एवढं मोठं आहे ग्रामीण रुग्णालय आहे माडगेळा ग्रामीण रुग्णालय आहे एवढी सरकारी यंत्रणा आहे केंद्र आहेत जत मध्ये एवढे खाजगी दवाखाने असताना सुद्धा लोक मिरजेला का जात असतील मिरजेला जाऊन लोक इथं यायचे यायचे म्हणजे इथं सुविधा नाहीत का किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधा नाहीत का लोकांना एवढा त्रास का होतोय याविषयी काय सांगते तुम्हाला बरेच असे मिरजेला कसं आहे दवाखान्याचं माहेर घर म्हणून ओळखलं जात आहे जतमध्ये जेवढ्या स्पेशालिस्ट दवाखान्या पाहिजे तेवढ्या स्पेशालिस्ट दवाखान्या नाहीत आणि दवाखान्या आहेत त्या ठिकाणी डॉक्टर नाहीत अशी बरेच असे उदाहरणं आहेत आपल्याकडे की जिथं दवाखाना आहे डॉक्टरांची नेमणूक नाही आहे त्यामुळं खासगी सुद्धा मल्टीस्पेशलिटी चार ते पाच झाले सुद्धा लोकांना त्यांचा अजूनही त्यांना विश्वास बसलेला नाही एवढे जेवढ्या प्रमाणात ते विश्वास बसायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात बसले त्यामुळे लोक संपादन करायला पाहिजे करायला पाहिजे खऱ्या अर्थानं त्यानंतर मला अनेक असं जाणवलं गेले आपण पंधरा वीस दिवस फिरतोय अनेक लोकांना पक्षाची जाहीरनामे सुद्धा माहीत नाहीत माहित नाहीत माहीत नाही आज जर बघितलं तर युती सरकारनं महिलांच्यासाठी पन्नास टक्के एस टी माफ केलेली आहे हा त्यानंतर पंधराशे रुपये अनेक महिलांना ते लाडकी लाडकी बनवून दिलेलं आहे ते नेमकं कोणी दिलं आहे काही लोकांना माहीत नाही ब काही लोक सांगितले पण काही लोकांना बऱ्या लोकांना माहीत नाही त्यानंतर आता महाविकास आघाडीने सुद्धा एक जाहीरनामा काढला आहे हो हो त्या जाहीरनाम्यामध्ये जर आपली सत्ता आली महिला तर महिलांना तीन हजार रुपये लाडक्या बहिणीचे महालक्ष्मी योजनामध्ये देणार आहेत त्यानंतर महिलांना शंभर टक्के एस माफ करणार आहेत बरोबर त्यानंतर पंचवीस लाखाचं त्यात ते पॅकेज देणार आहेत मेडिकलचा विम्याचा आणि तीन लाख रुपयाचं कर्ज असेल ते माफ करणार असेल जाहीरनामा आहे शेतकऱ्यांना बऱ्याच लोकांना माहीत नाही माहित नाही किंवा राजकीय लोक सर्वसामान्य गावगाड्यापर्यंत सांगत नाहीत हो कुणाचा जाहीरनामा काय शेवट जे मेट्रो सिटी असतात भाग असतंय ते इथंच फिरतात जाहीरनामा बरोबर जे गावगाड्यापर्यंत पोचायला पाहिजे तिथंपर्यंत पोचत नाहीत त्यामुळे ही शोकांती काय ह्यासाठी सर्वांनी काम करायला पाहिजे आता तुम्ही जाहीरनाम्याचा विषय काढला खर तर आता मोजकेच दिवस राहिलेले आहेत मतदानासाठी तर आज एका पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित झालेला आजच एवढा लेट का झाला काय मला ही तेच कळालं नाही ह्याचा जाहीरनामा प्रकाशित होऊन लोकांना ते कळणार कधी दुसरी गोष्ट जे जाहीरनामे दिले ते खऱ्या अर्थानं पूर्ण होणं पण गरजेचं आहे ह्यासाठी निवडणूक विभागाकडं ह्याचं काहीतरी बंद पाहिजे ना जे जे जाहीरनामे वचनं देतात जे आश्वासनं देतात ते म्हणून संपलं की पुन्हा संपलं परत तेही विसरतात जनताही विसरते परत पुन्हा येरे माझ्या मागल्यासारखी अवस्था हो अशा पद्धतीनं आहे त्यामुळं एकंदरीत गेले पंधरा ते वीस दिवस आपण फिरत असताना आपल्या जानुरेला जे व्यथा आहेत व्यथा आहेत त्या व्यथा आपण या ठिकाणी चर्चेत महाचर्चेत आणलेल्या आहेत आपण अजूनही अठरा एकोणीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या विषयावरती महाचर्चा आपण करणारच आहोत खऱ्या आता तुम्ही प्रबोधन जे मतदानाच्या प्रबोधना संदर्भात अजूनही प्रशासनाकडे आणि सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्षाकडून हे मोठ्या प्रमाणात प्रबोधन होणं गरजेचं त्या आहे त्यासाठी पक्षांना आमची एक नम्र विनंती आहे सर्वच पक्षांना सर्वच पक्षांना कुठल्याही पक्षांना सर्वच पक्षांना एक आमची नम्र विनंती आहे की आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान किती तारखेला आहे मतदानाची वेळ काय आहे मतदानासाठी लागणारे कागदपत्र काय काय लागतात काय काय त्यांना पुरावे द्यावे लागतात ह्या सगळ्यांचे एक इतिवृत्तांत या सगळ्यांचा एक बायोडाटा एक तयार करून प्रत्येक नागरिकाला पोचला पाहिजे तरच मतदानाची टक्केवारी वाढेल असं असं मला वाटतं आपण पण ऐंशी टक्के मतदान होण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करूया आपण इथून पुढं आपण वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा करणारच आहे त्यामुळे आज महाचर्चेमध्ये आपण इथंच थांबूया धन्यवाद Press the bell icon on the video and never miss another update. Lovely...